तेरा चौदा वर्षांच्या मुली, ज्यांना आपण अल्पवयीन म्हणतो, त्या आज वीस पंचवीस वर्षांच्या मुलांसोबत लॉजवरती जात आहेत. दोन दोन तासांसाठी, तीन तीन तासांसाठी रूम बुक करतायत. आपलं शरीर सहज दुसऱ्याला देत आहेत. त्या मुली कुणाच्या आहेत? टपरीच्या बाहेर बारा तेरा चौदा वर्षांची मुलं सिगारेट ओढताना आम्हाला दिसत आहेत. ती मुलं कुणाची आहेत? नवीन कॉलेज सुरू झाले झाल्या स्प्लेंडर, यामा आणि बुलेट सारख्या गाड्या घेऊन मुलींच्या पाठीमागून बरीच मुलं फिरतायत. ती मुलं कुणाची आहेत? आपण म्हणतो स्त्रीचं शरीर म्हणजे तोच खरा तिचा दागिना असतो, तिचं सौंदर्य तोच खरा तिचा दागिना असतो आणि तो जपला पाहिजे. कारण उभ्या आयुष्यामध्ये तिचा बाप फक्त आपल्या मुलगीचं अंग झाकावं म्हणून झगडत असतो, म्हणून वावरत असतो. तीच मुलगी सोशल मीडियावरती छोट्या छोट्या रील्सच्या माध्यमातून कंबर दाखवते, छाती दाखवते, अश्लील गाण्यांवरती अश्लील हावभाव करते आणि डान्स करते, कारण लोकांच्या लाईक आणि शेअर आणि कमेंट्स मिळावे म्हणून. त्या मुली कुणाच्या आहेत? हे फक्त मी विचारलेले तुम्हाला चार प्रश्न आहेत. असे असंख्य प्रश्न आज मी एक तुमचा दुसरा मुलगा म्हणून तुम्हा सर्वांना विचारतोय. हे विचारण्याचं कारण तुम्हाला सांगतो. एका ताईने मला मेल केलाय आणि त्या ताई मेलमध्ये म्हणतायत की दादा, बारा तेरा वर्षांची मुलं सिगारेट ओढतायत, बारा तेरा वर्षांच्या मुली लॉजवरती जात आहेत, यात पालकांची काय चूक? पालकांनी कुठे कुठे लक्ष द्यायचं? त्या म्हणतायत की मी हडपसर भागातून रोज हिंजवडीला जॉबसाठी बसने जाते आणि मी रोज एक चित्र पाहते, ते म्हणजे अगदी पंधरा सोळा वर्षांची मुलं ज्यांना मिसरूर सुद्धा फुटलेलं नाहीये, अशी मुलं सिगारेट पिताना आम्हाला रोज दिसतात. या सगळ्यांमध्ये पालकांचा काय दोष? पालक तर आपल्या मुलांना सांगत नाहीत की तुम्ही असं करा म्हणून. अनेक मुलींच्या जीवावरती आज अनेक हॉटेलच्या रूम चालतात आणि त्याच्यातून हॉटेलवाले बक्कळ पैसा कमवत आहेत. हे सगळं कशामुळे? आणि यामध्ये सुद्धा त्या म्हणतायत की यामध्ये पालकांचा काय दोष? पालक बिचारे मुलाबाळांचं संगोपन करतात, मुलांना शाळेला, स्कूलला, कॉलेजला पाठवतात आणि आपल्या कामासाठी निघून जातात. पण मुलं बाहेर जाऊन काय करतात? यामध्ये पालकांचा काय दोष? सांगायचं इतकंच आहे की त्यांनी मलाच प्रश्न केला आहे की दादा, तुम्ही नेहमी पालकांना उपदेश करता, पण या सगळ्यामध्ये पालकांचा काय दोष? आज मी तुम्हाला सांगतो, या सगळ्या दोषाची सुरुवात, या सगळ्या विनाशाची सुरुवात ही सगळ्यात पहिल्या आपल्या पालकांपासूनच होते. ते सांगण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना एक विनंती करतो, ज्या पालकांची मुलं ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला आहेत, ज्या पालकांच्या मुलांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे पण ते जॉबच्या शोधात आहेत, खास करून ज्यांना I T सेक्टरमध्ये जायचं आहे, त्या सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आहे. स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर दिसतोय संदीप भुतारे सरांचा. यस इन्फोटेक या नावाने बेस्ट ट्रेनिंग सॉफ्टवेअर इन्स्टिट्यूट आहे पुण्यातील हडपसर भागामध्ये. त्यांची ब्रँच सांगलीमध्ये सुद्धा ओपन झालेली आहे. जर तुम्हाला I T सेक्टरमध्ये जायचं असेल तर त्यांच्या टीमसोबत कॉन्टॅक्ट करा. रेफरन्स देताना माझं नाव आवर्जून सांगा, म्हणजे तुम्हाला फीजमध्ये सवलत मिळेल. मी पुन्हा एकदा सांगतो, बेरोजगारीचं फक्त नाटक केलं जातं. मार्केटमध्ये जॉब हजारो लाखो जॉब अवेलेबल्स आहेत, पण आपले विद्यार्थी कुठेतरी कमी पडत आहेत. त्याचं कारण फक्त एकच आहे की आपल्या विद्यार्थ्यांकडे ते स्किल्स नाही आहेत ज्या स्किल्सची कंपन्यांना डिमांड आहे.
किंवा ज्या स्किल्स कंपन्यांना हव्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि सरांशी कॉन्टॅक्ट साधा. माझं नाव आवर्जून सांगा, ते तुम्हाला शंभर टक्के कोऑपरेट करतील. मी जसं म्हटलं की या दोषाची सुरुवात, या विनाशाची सुरुवात पालकांपासूनच होते. एक मी चित्र तुमच्या समोर आज उभा करतो. हे चित्र उभा करत असताना मी माझंच उदाहरण देतो. गेली पंधरा वर्ष झाले मी घरातून बाहेर आहे, पण मला कुठल्याच गोष्टीचं व्यसन नाहीये. याचं कारण फक्त एकच होतं की माझं बालपण बालपण खूप हलाखीत गेलं आणि बालपण हलाखीमध्ये जात असताना मला प्रत्येक गोष्टीसाठी झगडावं लागलं, प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागला आणि या सगळ्यांमध्ये मला कुठेतरी माझ्या परिस्थितीची जाणीव होती. मी एवढंच सांगतोय, फक्त परिस्थितीची जाणीव, आणि त्यावरूनच मी तुम्हाला काही प्रश्न करतोय. मला प्रामाणिकपणे सांगा, आज तुमची मुलंसुद्धा असतील, अगदी दहा बारा वर्षांपासून वीस पंचवीस वर्षांची सुद्धा असतील. आज अनेक मुलींवरती अत्याचार होत आहेत, अनेक मुलींच्या पाठीमागनं अनेक मुलं फिरत आहेत. ती मुलं तुमचीच आहेत. त्या मुलांना तुम्ही कधी ह्या गोष्टी सांगितल्या का की बाळा रे, बाहेरील मुलगी ही तुझ्या बहिणीसारखी असते किंवा पर स्त्री ही माते समान असते, त्या मुलींच्या मागणं फिरणं हे गैर आहे. मुलींना मात्र आपण सगळ्या गोष्टी सांगत आलो की बाहेर जाताना भडक लिपस्टिक लावू नको, जास्त पावडर लावू नको, आरशासमोर जास्त वेळ बसू नको, नेहमी येताना मान खाली घालून जाय यायचं, मान खाली घालून जायचं, अंधार पडायच्या आतमध्ये घरामध्ये यायचं. आपण आपल्या मुलांना ह्या गोष्टी कधी शिकवल्या का? आपण आपल्या मुलांवरती कधी या मर्यादा घातल्या का? मुलगा दोन दोन चार चार दिवस घरातून बाहेर असतो, आम्हाला त्याची फिकीर नाहीये का? कारण तो मुलगा आहे. मुली मुली सेफ नाहीत असं आपण म्हणतो ना, पण मुली सेफ कुणामुळे नाहीत? मुलांमुळेच ना. मग ती मुलं कुणाची आहेत? ती मुलं तुमचीच आहेत की. सुरुवात होते संस्काराची ती घरातूनच. म्हणूनच व्हिडिओचं टायटलच दिलंय की मुलांचे पहिला फाजील लाड बंद करा. फाजील लाड म्हणजे काय माहितीये? एका पालका पालकांचा एक माइंडसेट असतो की आम्हाला मिळालेलं नाहीये, आमच्या मुलांना मिळालं पाहिजे, म्हणून तुम्ही मुलांना जे मागल ते सगळं देऊन टाकता. आणि याच्यामुळे मुलांना कुठल्याच वस्तूची आणि कुठल्याच गोष्टीची किंमत राहत नाही. एखादी वस्तू मिळवण्यासाठी किंवा एखादी गोष्ट कमवण्यासाठी काय करावं लागतं, किती कष्ट घ्यावे लागतात याची पुसटशी कल्पना त्यांना नसते. त्यांना त्या गोष्टी सहज मिळतात आणि इथूनच विनाशाची सुरुवात होते. आपल्या एज्युकेशन सिस्टमचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, कारण फिजिकल एज्युकेशन हे आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये शिकवलं जात नाही. आजही मुलींना पिरियड्स आले तर मुलींना बाहेरच्या कुठल्या तरी मुलीला विचारावं लागतं, ती आईशी बोलायला घाबरते. त्याचं कारण एकच आहे की आपण तसं वातावरणच घरामध्ये तयार केलेलं नाहीये. मी माझ्या अनेक व्हिडिओमधून सांगितलं आहे की मुलीची पहिली सगळ्यात जवळची मैत्रीण कोण असलं पाहिजे तर ती म्हणजे तिची आई. पण आज किती मुली तुमच्या तुमच्याजवळ सगळ्या गोष्टी सांगतात हो. शरीरामध्ये होणारे बदल असतील, बाहेर कुठल्या तरी मुलाने काहीतरी विचारलं असेल किंवा बाहेर काहीतरी चुकीच्या गोष्टी घडल्या असतील, अशा किती गोष्टी तुमच्या मुली तुमच्यासोबत शेअर करतात, किती पालकांच्या करतात? नाहीत करत. त्यांना बाहेरचंच बाहेरचेच लोक जवळची वाटतात. त्याचं कारण एकच आहे की आम्ही कधी पालक म्हणून मुलांच्या भावना समजून घेतल्याच नाहीत. आम्ही कधी मुलांशी मित्र या नात्याने कधी बोललोच नाही. सतत हॅमरिंग, सतत प्रेशर, सतत बर्डन की हे झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे, असंच राहिलं पाहिजे, असंच वागलं पाहिजे. आणि या सगळ्यामुळे काय होतं, या सगळ्यांमध्ये बाहेरील कोणतर गोड बोललं की मुलांना जन्मदाते चुकीचे वाटायला लागतात आणि बाहेरची लोकं आपलीशी वाटायला लागतात आणि यातूनच बऱ्याच गोष्टी मुलांच्या आयुष्यामध्ये चुकीच्या घडतात. व्यसनं कोणाची मुलं करतात हो? जास्त करून व्यसनं त्याच मुलांना असतात ज्यांच्या घरी सुद्धा व्यसनं केली जातात. आता घरातूनच जर असं त्यांना पोषक वातावरण मिळत असेल त्या गोष्टी करण्यासाठी, तर मुलं लहान वयामध्येच या गोष्टी शिकतात ना. एखादी गोष्ट जेव्हा चुकीची घडते मुलांच्या बाबतीमध्ये तेव्हा मुलांना तुम्ही किती खडसावून सांगता, असू दे लहान आहे म्हणून तुम्ही सोडून देता. आणि इथेच खरं तर आपण त्यांच्या चुकांवरती खतपाणी घालतो. आणि मग मुलाला काय वाटतं माहिती आहे, एक चूक केली, घरच्यांनी माफ केले, मग तो दुसरी चूक करायला सुद्धा धजावत नाही. म्हणजेच गुन्हेगार आणि सराईत गुन्हेगार. पहिल्यांदा चोरी करताना चोर थोडासा घाबरतो, पण जेव्हा अनेक वेळा चोरी करतो तेव्हा तो सराईत गुन्हेगार होतो. मुलींच्या बाबतीतही तसंच आहे. पालकांनो, माझं बोलणं वेगळं वाटून घेऊ नका, हे प्रत्येक मुलीच्या बाबतीत लागू होत नाही, परंतु अनेक मुलींच्या बाबतीत या गोष्टी घडतायत ज्याची कल्पना पालकांना पुसटशी सुद्धा नाहीये. आज तुम्ही शहरामध्ये या, शहराच्या आजूबाजूला कितीतरी असे लॉज आहेत जे दोन तासांसाठी चार तासांसाठी जिथे रूम दिल्या जातात. हे कोणाच्या भरोशावरती चालू आहेत माहिती आहे? हे फक्त आणि फक्त तुमच्या मुलांच्या आणि मुलींच्या जीवावरती. आणि मी म्हटलं ना, जसं गुन्हेगार आणि सराईत गुन्हेगारमध्ये फरक असतो, तसं पहिल्यांदा एखादी गोष्ट करताना भीती वाटत असते, पण एकदा दोनदा ती गोष्ट झाली की मग मात्र सगळं खुलेआम चालतं. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्या पालकांवरतीच तितके चांगले संस्कार झालेले नाहीयेत. आता ते मुलांना काय शिकवणार चांगले संस्कार? एखाद्या मुलाला कसं ट्रीट करायचं असतं, आपल्या वयात येणाऱ्या मुलीला कसं ट्रीट केलं पाहिजे, तिला कसं वागवलं पाहिजे, हे घरच्यांनाच कळत नाहीये. बाहेर मुलांकडून चुका होणारच ना. म्हणूनच म्हटलं की मुलं चुकतात, त्याची सुरुवात इथून होते. मला प्रामाणिकपणे पालकांनी सांगावं, तुमच्या मुलांचे किती मित्र आहेत, तुमच्या मुलींचे किती मित्र आहेत, हे तुम्हाला तरी माहिती असतं का? रात्र रात्रभर आपले अल्पवयीन मुलं फोनवरती चॅटिंग करतात, मेसेजमधून बोलतात, स्नॅपचॅट सारख्या ॲपवरून बोलतात, व्हॉट्सअपवरून बोलतात, फेसबुक असले इंस्टाग्रामवरून बोलतात, कोणाशी बोलतात, काय बोलतात याची कधी माहिती घेण्याचा तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलात नाही? त्याचं कारण एकच आहे की तुम्हालाच माहिती नाही, जर काही वेगळं सापडलं तर मुलांना कशा प्रकारे हँडल करावं. म्हणूनच म्हटलं की चुकांवरती पांघरून घालायची सुरुवात ही पहिला तुमच्यापासून होते. आणि मुलं बाहेर पडल्यानंतर आपली मुलं कोणाच्या सानिध्यात असतात, मुलांच्या संगतीमध्ये कोण असतात, याच्यावर मुलाचं फ्युचर डिसाईड होत असतं. मी अनेक वेळा सांगितलंय, माझं नशीब चांगलं की पावलोपावली मला चांगले मित्र भेटत गेले, त्यामुळे बिघडायचा काही संबंधच राहिला नाही. जर मला सुद्धा संगत चुकीच्या लोकांची भेटत गेली असती तर कदाचित आज मी तुमच्यासमोर असा बसलो नसतो. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण व्हिडिओ मोठा झाला की तुम्ही जास्त बघत नाही. पण एक गोष्ट शेवटी इतकंच सांगेन, पालकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना व्यवस्थित हँडल करावं. पालकांनी आपल्या मुलांसोबत पहिला मैत्रीचं नातं संबंध मैत्रीचं नातं तयार करावं, जेणेकरून मुलं जे काही त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही घडल ते सगळ्यात पहिला तुम्हाला सांगतील. आणि मुलांना सु मुल मुलामुलींनी सुद्धा असं कोणत्याही प्रकारचं कृत्य करू नये जेणेकरून आपल्या जन्मदात्या आईबापाला समाजामध्ये मान खाली घालावी लागेल. बाकी जर मुलं तुमची सज्ञान असतील, ते कमवते असतील, तर त्यांच्या आयुष्याचा निर्णय घेण्यासाठी ते समर्थ असतात. त्यांना चांगलं काय वाईट काय यातला फरक समजत असतो. आणि समजा जर चुकीचं त्यांनी पण चुकीचा जर निर्णय घेतलाच तर तो घेतलेला निर्णय आणि त्याच्यापासून त्यांना होणारे तोटे हे सांभाळण्याइतपत ते कॅपेबल असतात. त्यामुळे खास करून मुलं जर मोठे असतील, मुली जर मोठे असतील तर त्यांच्यावरती कंडिशन्स तुम्ही घालू नका. पण जर तुमची मुलं अल्पवयीन असतील तर मात्र त्यांना प्रॉपर हँडल करा. जर हे तुम्हाला हँडल व्यवस्थित नाही करता आलं तर पुढे जाऊन तुमच्या मुलांचं न भरून येणारं नुकसान होणार आहे, हे शंभर टक्के माझं वाक्य लक्षात ठेवा. वयाच्या तेराव्या वर्षी प्रेम आणि वयाच्या सोळाव्या वर्षी आत्महत्या. अल्पवयीन वयातच प्रेमाची सुरुवात आणि अल्पवयीन वयातच स्वतःचा जीव देऊन बसलेली एक मुलगी. पंधरा दिवसांपूर्वी खडकवासला इथे घडलेलं प्रकरण, या प्रकरणाचा सखोल व्हिडिओ उद्या येणार आहे, तो सुद्धा पालकांनी आवर्जून बघा, जेणेकरून पालकांना अजून काही गोष्टी समजतील की आपल्या मुलांना कशा प्रकारे आपण हँडल केलं पाहिजे. धन्यवाद. Thank you.